खऱ्या अर्थानं यशस्वी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. त्यांच्या समवेत जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. नारायणगाव लोकनियुक्त सरपंच सन्माननीय बाबूभाऊ पाटे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांचं या ठिकाणी त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय बाळासाहेब दांगट यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत.
प्रमुख आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचं आगमन. साहेबांचं समस्त नारायणगावकरांच्या वतीने, त्याचप्रमाणे समस्त शिवसैनिकांच्या वतीने, समस्त लाडक्या बहिणींच्या वतीने या ठिकाणी सरचे स्वागत.
या ठिकाणी नारायणगाव नगरीच्या प्रवेशद्वारावर, राजा शिवछत्रपती प्र-, प्रवेशद्वारावर छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते होत आहे.
संकटात पाय रोवुनी
स्टेजवरची अनावश्यक गर्दी आहे. माझी विनंती आहे की कृपया आपण कोणी आपल्याला सांगण्याच्या अगोदर खाली थांबायचं. स्टेजवरची अनावश्यक गर्दी आहे.
उपस्थित सर्व शिवसैनिकांना विनंती राहील, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
स्टेजवरती ज्यांच्याकडे पास नाही
मंडळी, समोरील बाजूला जे मंडळी आहे त्या सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
ज्यांच्याकडे पास नसतील त्यांनी कृपया स्टेजच्या ज्यांच्याकडे पास नसतील त्यांनी स्टेज स्टेज खाली बसून घ्यायचं कृपया.
मागचे मंडळी देखील आपल्याला विनंती राहील, आपण खाली बसून घ्यायचंय. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे, तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, या नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, या पूर्व
मंगेश जाधव.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी.
त्याचप्रमाणे नारायणगाव मधून गणेश शिंदे, कृष्णा माने, ओ माणिक माळवत, माणिक मावळे आज त्यांच्या सहकाऱ्यांचा प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे राजूभाऊ थोरात, मिलिंद थोरात, स्वप्नवाडीमधून संदीप भाऊ मुळे, तंटामुक्ती अध्यक्ष मांजरवाडी यांच्या समवेत होणारे प्रवेश आहेत.
हॅलो हॅलो.
आपलं सहर्ष स्वागत.
समोरील बाजूला जी मान्यवर मंडळी आहे, मंडळी आपल्याला विनंती करतो आपण थोडं थोडं पुढे येऊन स्थानापन्न.
मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होत. साहेबांचं या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करायचंय. खऱ्या अर्थानं जनमानसातला असामान्य व्यक्तिमत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी नारायणगाव नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
शिवसेना पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे, आदरणीय तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिवसेनेचे सरदार आदरणीय शरददादा सोनवणे, प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे, आदरणीय विजयराव शिवतारे साहेब, या सर्वच मान्यवरांचं.
काय अशी प्रगती केली होय आपल्या ठाण्याने, विशेष करून.
या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती पतींच्या प्रतीचे प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी करायचंय. त्यांच्या समवेत हिंदू हृदय सम्राट सर सेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे.
एवढं सांगितलं साहेब.